शांती शांती. शांतीची अनुभूती घ्या. संपूर्ण शरीराबरोबरच मनही खूप शांत आणि एकाग्र अंतर्मुख झालेलं आहे. या अंतर्मुख मनाला आणखी एकाग्र.
सांगायचंय, आपण शांतीपाठ म्हटला, शांतीबद्दल मॅडम बोलल्या, ही शांती कशातनं दर्शवली जाते? तर आपण जी श्वाससंख्या मोजलेली आहे एका मिनिटात, या एका मिनिटात आपण किती श्वास होतात ते मोजलेले आहेत. तर यावरूनच ज्यांचा नंबर कमी आहे, एका मिनिटात ज्यांचे श्वास कमी होत आहेत, दाखवत आहेत, त्यांची मनशांती आपल्याला लगेच दिसतीये तिथे. तर हे तुम्ही नोट डाऊन करून ठेवलं पाहिजे. ते ठेवा आणि ठेवताना फरक पडतो. तुम्ही जेवल्यानंतर घेतलं का, का रात्री घेतलं का सकाळी घेतलं, त्यामुळे एकच वेळ ठेवा, नाही तर तीन वेळेला, जसं सुलक्षणा मॅडमनी मेन्शन केलंय, जेवल्यानंतर दीड तासांनी किंवा सकाळी, तर हा फरक पडत असतो. तसंच आपला ओंकाराला लागणारा वेळ आहे तो सुद्धा फरक पडत असतो. आता माझं त्या दिवशी मोजलं तर मला कुंभक आपोआप होत होता. मला लक्षात आलं की आपोआप कुंभक घडत आहे, ही माझी प्रगती आहे. फर्स्ट टाइम मला जाणवलं, ते बघायला गेल्यामुळे जाणवलं. श्वास मोजायला गेल्यावर कळलं, अरे हे नंबर पण कमी झाले आणि कुंभक घडतोय. तर त्याच वेळेला ओंकाराचा वेळ खूप कमी दाखवला, माझा पंधरा सेकंद जातो, पण त्या दिवशी जाता जाईना, थोडंसं घशाला हे झालं होतं माझ्या. तर असे फरक पडतात. तर श्वासाचं तुम्ही <clears throat> सकाळी उठल्यावर न जेवता सकाळी किंवा मग रात्री एका वेळेला घ्या आणि दर आठवड्याला आपल्याला तो मोजायचा आहे. मन शांती आपली बदलतीये की नाही, मन कंट्रोलमध्ये येत चाललंय की नाही, हे आपल्याला कळणार आहे. आता अर्थात याच्यात वजन, वय सगळ्याचा फरक असतो. आपलं छातीची लंग कपॅसिटी कशी आहे. आता माझा देह एवढा बघता तुम्ही, तरी सुद्धा मला ती संख्या छानच आहे माझ्या मनाने. वाहील तुम्ही जर बघितलं काट म्हणजे एकदम स्लिम फिट दिसता दिसताना आणि श्वाससंख्या तुमची माझ्यापेक्षा कितीतरी जास्त येते, हे मला थोडंसं खेदजनक आहे. तर ते तुम्ही जरा थोडंसं मॉनिटर करा तुमचं, तरच omkar काय देतो हे तुम्हाला कळणार आहे आणि कशी ही संख्या वाढत वाढत जाते, लंग कपॅसिटी वाढत वाढत जाते, हे आपल्याला कळणार आहे. तर आपण जो gayatri ghanpath म्हणायला सुरुवात केली, मॅडमचा पाठही झाला, तर त्या gayatri घनपाठाचं खूप महत्त्व आहे की तिन्ही लोकांना स्वर्ग, नरक आणि पाताळ हे आपण मानलेलं आहे. आणि या स्वर्ग, नरक, पाताळ या तिन्ही लोकांची ऊर्जा.
ॲक्च्युली omkar चराचराला व्याप्त आहे. ओंकारामध्ये सगळं समाविष्ट आहे. आणि हा omkar आपण जेव्हा म्हणतोय, आपण ओंकाराची उपासना करत नाहीये, आपण omkar sadhana वर्ग करतोय. त्यामुळे आपण नुसतंच omkar म्हणत बसणार नाहीये, हे लक्षात घ्या. आपली साधना आहे, उपासना नाही. साधना आणि उपासना यामध्ये मी फरक सांगितलेला आहे. तर ओंकाराचं जे काही महत्व आहे, जो काही गाभा आहे, ओंकाराचं जे शास्त्रीय महत्व आहे, ते आपण जाणून बुजून आपल्यात मुरवणार आहे. तर हा मॅडमना मंत्र म्हणतायत, त्याचा अर्थ जाणून घ्या की स्वर्ग, नरक, पाताळ या तिन्ही लोकांना व्याप्त असा omkar आपण म्हणतोय. आणि आज या omkar म्हटल्याने, ओंकाराला भजल्याने आपण या तिन्ही लोकांच्या ऊर्जेमध्ये समाविष्ट होतो आहोत. जसं सात लोक आहेत, सप्त लोक आहेत, त्या सप्त लोकांच्या ऊर्जा आपल्याला या मंत्राने मिळतात. त्याचा अर्थ समजून आपण श्रवण केला तर किंवा म्हटला तर. आणि मग हा जेव्हा मंत्र आपण या अर्थाने म्हणणार आहोत, त्यात ओम ओम आहेच आहे ना, ओम भुवा ओम भुवा ओम सुव सुवः काही आहे, ओम महा, माझा काही पाठ नाही झाला, पण सगळीकडे ओम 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 आहेच. आणि शिवाय सात लोकांची नावं आहेत. तर याच्यामध्ये या मंत्राद्वारे आपल्याला सातही लोकांची ऊर्जा प्राप्त होते. आणि मग तुम्ही ध्यानही नाही केलं तरी या ऊर्जा आणि या मंत्रानीच खूप काही मिळून जाणार आहे. म्हणून आपण तो सुरू केला. अशा नवीन नवीन गोष्टी आपण दरवेळेच्या omkar sadhana वर्गात करत असतो. मॅडमही नवीन नवीन काही प्रयोग करतात, मीही अधूनमधून येत असते, प्रयोग काही सांगत असते. आता शैलजा मॅडम आज जॉईन झालेले आहेत, तर शैलजा मॅडम सुद्धा आज एम ए yoga फर्स्ट आलेले आहेत, फर्स्ट. तर आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूयात. शैलजा मॅडम व्हिडिओ ऑन करा.
अभिनंदन मॅडम.
सगळ्यांनी सगळ्यांनी अनम्यूट करून टाळ्या वाजवूयात.
Recording in progress.
Shailaja madam video on करताय का? आहात का तुम्ही? मगाशी तर बघितलं होतं मी तुम्हाला. शैलजा मॅडम आहे का?
आहे.
व्हिडिओ ऑन करा Shailaja madam. Shailaja madam video on करता का? का गेलं?
नाहीये बहुतेक.
नाही होते?
<chuckles> असं वाटतंय, हा नाहीये असं वाटतंय.
नाही येतेच.
क्लिअर.
हा, आहेत पण इकडे तिकडे गेले.
आहे. आहे आहे.
आहेत.
आज त्यांच्या मुलांनी आज त्यांच्या मुलांनी इलेक्ट्रिक व्हेकल घेतली आहे, त्या गडबडीत असतील त्या.
हा.
ते आताच पोहोचले असतील.
<laughs>
मग माझ्याकडे आले होते. माझ्या स्टेटसला बघा केवढी सुंदर गाडी आहे. आणि ते माझ्याकडनंच गेले, सहाला पोहोचले असतील आता बघ. ठीक आहे.
हो का?
हो, माझ्या स्टेटसला बघा गाडी कशी आहे सुंदर. तर हे एम ए yoga झाल्यात आज. काय झालं? कोणी काय बोललं का?
अं, नाही, अनम्यूट करायला सांगितले ना सगळ्यांना, त्यामुळे सगळेच झालेत अनम्यूट.
हां. अनम्यूट करा सगळं. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवू देत. चला आपण अभिनंदन करू शैलजा मॅडमचं. मेन yoga चं आहे, योगाशी रिलेटेड आहे.
<chuckles>
तर शैलजा मॅडमचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आणि यश बघा, त्रेसष्ट वयाच्या वर्षी, त्रेसष्ट वयाच्या वर्षी एम ए yoga झाल्यात आणि आता मी त्यांना पीएच डी पण करायला सांगणार आहे आणि त्या करतीलच, करतीलच.
<chuckles>
ती शंभर टक्के करेल.
हां, बघा आहे का?
<chuckles>
तर त्या करतील आणि मला म्हटल्या पण होत्या, आता मला करावीशी पण वाटते. एम ए yoga च्या वेळेला एक वेळ अशी वेळ आली होती त्यांना की करू का नको असं वाटायला लागलं होतं मध्येच. मला विचारलं, मी एकच सांगितलं त्यांना, एकाच कंडिशन मध्ये करायची पीएचडी हे एम ए केव्हा करायची, जर मनाच्या आनंदासाठी तुम्ही करत असाल तरच करा. उगाच माझं हे होईल, माझं ते होईल, मला हे नावं ठेवतात किंवा मग माझी कॉम्पिटिशन आहे. लाईफ कशी सेलिब्रेशन केली पाहिजे, कॉम्पिटिशन मध्ये काहीच करायचं नाही. एवढं मनाला तुमच्या आनंद अभ्यासाने होणार असेल तर करा. मी असंच म्हटलं होतं, एन्जॉय करा तुमचं. तर सगळ्यांनी हे आपण लक्षात ठेवूयात, त्यांचं पण बघून आपणही शिकतच राहूयात. शिकणं हे फार महत्वाचं आहे प्रत्येक क्षणाक्षणाला. आपण तर शिकतच आहोत इथे बसलोय म्हणजे, पण अजून आपण अ, शेवटपर्यंतही शिकत जायचं आहे. तर अ, नीता मॅडम खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर झालं. तुमची प्रार्थना फार आवडते आणि प्रार्थनेतच सगळं अ, म्हणतात ना शांती मिळायला लागते.
हं, धन्यवाद मॅडम. हं.
तर सगळ्यांनी तुमचे आकडे व्यवस्थित लिहा, मला म्हणायचे.
शैला
पुन्हा एकदा चेक करा, वेळ चेक करा, पोट चेक करा आणि ते परत ज्यांनी लिहिले नाहीत त्यांनी लिहा.
हं.
बऱ्याच जणांनी नंबर टाकलेले नाहीयेत. अ, तुम्ही काय आज जॉईन नाही केलेलं मॅडम, बऱ्याच दोन तीन व्यक्ती आहेत, तर तुम्ही बघून घ्या तुम्ही कसे जॉईन होत आहात, नंबर टाकायचा आहे. प्रीती धेंड मॅडम नंबर सुरुवातीला टाकायचा आहे, शेवट नाही टाकायचा आहे. तर अ, तेवढं एक लक्षात घ्या. आणि हां.
मंगल मॅडम, शैला मॅडमची एक मुलाखत ठेवूया आपण.
नाही, मुलाखत नाही ठेवायची.
त्यांची मुलाखत म्हणजे असं की म्हणजे ऍक्च्युअली त्या पहिल्यापासूनच अशा आहेत की त्यांनी काय काय केलं हे आपणही पाहिलेलं आहे.
ऍक्च्युली ऐका मॅडम, ऐका ऐका मॅडम, मॅडम, मॅडम तुम्ही ऐका.
कुठल्या हा कुठल्या प्रकारातून तिने काय काय केलं आहे लग्न झाल्यापासून, वयाच्या बावीसाव्या वर्षापासून.
मॅडमना आपण सरस्वतीचा रोल दिलेला होता. आपण नवदुर्गांमध्ये एकेकीचं हे ठेवलं होतं नवरात्रीत.
हो.
तर मॅडम म्हटल्या तुम्ही ऍक्च्युअली सरस्वती आहात.
हो.
मी म्हटलं नाही, तुम्ही सरस्वती आहे. मी सगळं केलं.
हं.
मी सुद्धा वयाच्या पन्नासाव्या वर्षी पीएचडीला रजिस्टर केलं, पण मला काही व्याप नाहीये घराचा.
हो.
माझा नवरा मला राणीसारखं ठेवतो आणि मला कामाचे व्याप पण नाहीच म्हटलं तुमच्यासारखे.
हं. <chuckles>
मला कॉलेज हां, नोकरी, कॉलेजची सगळी कामं, नॅशनल, इंटरनॅशनल लेव्हल हे सगळं होतं.
खरंय.
पण मॅडमचं महत्त्व असं होतं, की नणंदांना, सासू-सासऱ्यांना, सगळ्या घरादाराला आजही ते सांभाळतायत आणि सगळ्यांचं आजही करतात.
येस. अगदी, अगदी.
हे करत-करत त्या शिकल्या.
आणि वयाच्या बाविसाव्या वर्षापासून हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे वय त्यांचं खूप छोटं होतं.
हां. हे करत-करत शिकल्यात. हे मी मॅडमना म्हटलं तुम्ही सरस्वती बनायचंय, मी नाही.
येस.
आणि त्यांना सांगितलं हे तुम्ही आपण त्यांचे रेकॉर्डिंग केलेलं आहे.
करेक्ट, करेक्ट. अगदी.
आता मी कालच त्यांना म्हटलं की अ, omkar ध्यानामध्ये तुम्ही प्रबंध जो घेतला होता, रामदासांचं योगाचं काम.
हं. हां. हो.
तर त्यांना म्हटलं आपलं दासबोध संपलेलं आहे असं मला वाटत नाही. जेव्हा तुम्ही तुमच्या प्रबंधावर बोलाल, तेव्हा बोलाल तेव्हा आम्हाला दासबोध संपल्या वाटेल.
हां, तेव्हा. बरोबर. <chuckles> येस.
तर हे चर्चा आपण झालेली आहे आणि परत तसं आपण काय करायचंय, शैलजा मॅडमच असं काही नाही, बऱ्याच जणी आपल्यात आहेत, की एक प्लॅटफॉर्म माझी कहाणी सांगायची.
हं, हं.
तर मध्ये एक YouTube चॅनलवर माझी मुलाखत झाली आहे.
हां.
तर ती मी परत टाकते सगळ्यांनी, बाकीच्या नवीन लोकांनी.
हां. हो, ती ऐकली, ती ऐकली. हं, हं.
तर सगळ्यांनी तसं यावं, कारण कोणीही लहान नसतं, कोणीही मोठं नसतं. त्याच्या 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 परीने त्यांचे त्यांची संकटं वेगळी-वेगळी असतात.
नाही, ते अगदी बरोबर आहे. येस. येस.
तर प्रत्येकाने यावं.
बरोबर आहे.
मध्ये मी लोकांनाही म्हटलं, की माझी मुलाखत झाली. आपल्याला शकुंतला कुंभार मॅडमनीच वाटलं त्यांना मंगल मॅडम आणि त्यांच्या ओळखीने ते माझ्या घरी आले होते. तसं मी मग सगळ्यांना म्हटलं तुम्ही या पिरॅमिडला, ज्यांना ज्यांना मुलाखती द्यायच्यात आपण पिरॅमिडला त्यांना पण बोलू, त्यांनाही पिरॅमिड बघायला मिळेल, तुम्हालाही एक प्लॅटफॉर्म मिळेल. तर अजूनही तुम्ही आता विषय काढलाच आहे, तर अ, बघा कोणाकोणाला कहाण्या सांगायच्यात.
येस.
माझी कहाणी शकुंतला मॅडम त्याचं नाव माझी कहाणी काहीतरी नाव आहे.
येस. हं.
शकुंतला मॅडम टाकतील ग्रुपवर.
आठवण चॅनलवर आहे मॅडम.
ओके.
हां, काय?
हं.
आठवण आठवण चॅनल.
हां, मा मा- आठवण चॅनल आणि माझ्या आठवणी. मग सगळ्या आठवणी ते
ओके.
जो.
सांगायचे. बघा कोण-कोण येते ओमकारवाल्यांना आपण फर्स्ट प्रेफरन्स देऊ. त्या माझ्या आठवणीमध्ये की काय मी कसं काढलं, माझ्या लहानपणीच्या आठवणी काय, आई-वडिलांचे संस्कार काय, शेजाऱ्यांनी कसं घडवलं, नंतर कसं घडवलं. हे तुम्ही या पुढे आपण पिरॅमिडला कार्यक्रम ठेवू, त्यांनाही बोलू आणि सगळ्यांनाच एक प्लॅटफॉर्म मिळेल.
येस.
शैलजा मॅडमनाही
तर आधी तुम्हाला आधी तुम्हाला पाठवायचं का लिहून? नाही ना? असं काही नाही ना? आयत्या वेळेला
नाही, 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 नाही. तुम्ही फक्त नावं शकुंतला मॅडम मेसेज करा एक ग्रुपवर. तुम्ही फक्त नावं लिहा कोण-कोण येणार आहे बोलायला.
बरं. ओके. हं, हं.
बोलायला आणि शकुंतला मॅडम तुमचाही व्हिडिओ टाका आणि माझाही व्हिडिओ टाका.
चालेल.
आणि बघा शकुंतला मॅडम अ, पण किती छान अ, क- करू शकतात.
हां. हो.
तर प्रत्येक जण ही स्पेशल आहे आणि या निमित्ताने तुम्हाला एक प्लॅटफॉर्म मिळेल आणि आठवणीत जेव्हा जातो ना आपण, त्यावेळेला आपणच आपल्याला मागं जाऊन बघताना आपण अजून पुढे जातो. बघा, आपल्याला जर एखादी जंप मारायची असेल, तर आपण काय करतो?
हं.
लांब उडी मारायची असेल तर काय करतो आपण?
बरोबर. येस.
मागं जातो आधी मागं, तर लांब उडी पडते.
हं.
तसंच या आयुष्याच्या आठवणी असतात. आपण चांगल्या आठवणी काढल्या, त्या आठवणीतनं चांगलं बघितलं ना, तर नक्कीच आपण पुढे जातो.
हं.
तर सगळ्यांनी मला वाटतं हा चान्स घ्यावा. omkar ध्यानातनं आपण सुरू करू आणि एखाद्या दिवशी ठरवू आपण रविवारी आणि त्याच कारण मला त्यांना बोलवायचं आणि त्यांना वेळ होत नाही.
हं. येस, चालेल.
मागं एकदा दोनदा मी बोलवलं त्यांना, ऍक्च्युली नावं पण आली नाहीत. मग त्यांनी जेव्हा नाव एकदा वाटलं त्यांना, तर मला वेळ नव्हता, असं झालं. तर आता आपण बघू जुलैमध्ये छान पिरॅमिडला हे पण आहे, ॲटमॉस्फिअर मस्त आहे.
चालेल, चालेल.
तर त्या शैलजा मॅडम पासूनच सुरुवात करू.
येस. हं, चालेल, चालेल.
तर तुम्ही या आणि बाकीचे नावं देऊन टाका पण आज. कोण कोण बोलणार आधी व्हिडिओ बघा आमच्या दोघींचे, माझा, शारदा मॅडम तोही टाका.
हं, हं. हो, येस. हं. हं.
ऍक्च्युली शारदा मॅडम आता परवा म्हटल्या की मला बोलता नाही आलं, असं काही नाहीये. आपल्याला काही सगळ्यांसारखंच बोलता येईल असं नाही, आपण प्रत्येकजण स्पेशल आहोत. त्यामुळे तुम्ही अडखळून अडखळून जरी बोललात तर काय बोलतं त्याला महत्व आहे ना.
हं.
आणि न बोलणाऱ्यांपेक्षा तर नक्कीच आपल्याला बोलता येणं हे चांगलं नाहीये का, स्वाभिमानास्पद.
बरोबर, बरोबर.
आता इथे किती व्यक्ती आहेत, बावीस, बावीस पैकी दोनच नावं येतील, किंबहुना ती नावं यायची पण नाहीत. मग ह्यांनी नावं दिली त्या जास्त पुढे येऊन धाडसवान नाहीत का? आणि याच्यातूनच मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला कमी लेखू नका.
बरोबर आहे.
माझ्याजवळ कुठं काय आहे, मी कुठं एवढी मोठी झाली, असं काही नसतं. प्रत्येक व्यक्ती त्याच्या त्याच्यामध्ये काही काही स्पेशल असतंच असतं आणि ते आपण इतरांचं एकमेकांचं उचललं पाहिजे. तर तसं शक शर श ह्या शैलजा मॅडम मध्ये अफाट एनर्जी, अफाट.
अफाट आहे, अफाट. खरंच आहे.
आणि सुलभा मॅडम मैत्रीण आहे त्यांची, त्यांना माहिती आहे.
<laughs>
तर चला, धन्यवाद नीता मॅडम आणि सगळ्यांचे धन्यवाद. तर तुमची संख्या व्यवस्थित करा, हे महत्वाचं मला सांगायचंय. चल,
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.
गुड.